अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल डे नाइट वाटर पार्क चले?
हाँ, पर कैसे?
आसान है. जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जागतिक परिचारिका दिनानिमित्त जळगावमधील हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट अँड पॅरामेडिकल व गोदावरी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या सन्मान सोहळ्यात चाळीस परिचारिकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला असून कुठल्याही आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांच्या सेवेत परिचारिका या कायम अग्रेसर असतात. तसेच रुग्णांना बरे करण्यासाठी व त्यांचे मनोबल वाढविण्यासाठी परिचारिकांचा सिंहाचा वाटा असतो. त्यामुळे परिचारिकांचा सन्मान व्हावा यासाठी जागतिक परिचारिका दिनाचे औचित्य साधून हेल्थ प्लस इन्स्टिट्यूट अँड पॅरामेडिकल तसेच गोदावरी फाउंडेशन यांच्या वतीने या सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सन्मान सोहळ्यात शोभा सुपर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांनीही खारीचा वाटा उचलला होता. केमिस्ट भवन या ठिकाणी पार पडलेल्या या सन्मान सोहळ्यात माजी महापौर विष्णू भंगाळे, विश्वप्रभा हॉस्पिटलच्या डॉक्टर सीमा राजेश पाटील, रेमंड समूहाचे सुनील पाटील, स्वप्न साकार फाउंडेशनचे अविनाश काळे, उज्ज्वला टोकेकर यांच्यासह हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटच्या संचालिका भारती काळे पाथरवट यांची प्रमुख उपस्थिती होती.
आज जागतिक नर्सिंग डे दिवस होता आणि अ, आपल्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या ज्या परिचारिका असतात, त्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्सला त्यांचं काम करत असतात. आपला परिवार, फॅमिली आणि सर्व सोडूनच अ, त्या अ, आपलं ड्युटी बजावत असतात आणि ही ड्युटी करत असताना त्यांना त्यांच्या फॅमिलीपासून, मुलांपासून अ, दूर राहून हे कार्य करावं लागतं. तरी असा नर्सेसचा सन्मान करण्याचा आज दिवस होता आणि तो हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटकडून आणि अ, केला गेलेला आहे. तरी चाळीस सिस्टरांचा सन्मान अ, केलेला आहे. तरी त्यांना पुढील वाटचा वाटचालीसाठी शुभेच्छा देऊ इच्छितो आणि हेच सांगतो की त्यांनी त्यांचं कार्य असंच अविरत करावं.
आज अ, हा अतिशय आनंदाचा असा आमच्या सर्वांसाठी, म्हणजे परिचारिका ज्या सर्व आहेत त्या सर्वांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. पूर्ण जगामध्ये आज इंटरनॅशनल नर्सेस डे सेलिब्रेट होतो आणि ही एक प्रकारे जगाने नर्सेसला दिलेली पावती आहे की आमच्या कर्तृत्वाचा, आमच्या कामाचा त्यांनी अ, जाणीव करून दिलेली आहे जगाला सुद्धा. कारण यावर्षीचं घोषवाक्यच इंडियन नर्सिंग काउन्सिल जे आहे नॅशनल, त्यांनी दिलेलं आहे की अवर नर्सेस our future. ही आमच्या कामाची एक पावती आम्हाला I C एननी दिलेली आहे आणि ही अतिशय अभिमानाची बाब आहे की आमच्या आद्य परिचारिका ज्या आहेत, फ्लोरेन्स नायटिंगेल, ज्यांनी आधुनिक परिचारिकेचे जनक आम्ही ज्यांना म्हणतो आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज ह्या माझ्या सर्व नर्सेस रुग्णांची सेवा करत आहेत. आणि खरोखर प्रिव्हेन्शन is better, कारण आम्ही इकॉनॉमिक केअर ही देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि कोरोनाच्या काळापासनं सर्व जगाने याची दखल घेतलेली आहे, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आज देखील आमचा जो सत्कार हेल्थ हेल्थ प्लस स्वप्न साकार फाउंडेशन संचालित हेल्थ प्लस इन्स्टिट्यूटद्वारे जो करण्यात आलेला आहे, खरोखर हे समाजातील हे ज्या काही इन्स्टिट्यूट आहे, ज्या परिचारिकांना पुढे येण्यासाठी मदत करतात, ही एक उत्तेजना आहे आमच्यासाठी आणि आम्हाला ते प्रोत्साहनसुद्धा आहे. परंतु एक गोष्ट ही आहे की समाजाने आम्हाला स्वीकारलेलं आहे आणि त्यामध्ये दुधाचा श शर्करा योग म्हणजे आज मदर्स डेसुद्धा आहे आणि माझ्या ज्या सर्व परिचारिका आहेत त्यासुद्धा मातृभावनेनेच रुग्णांची सेवा करत असतात. आमच्याकडे येणारे सगळे रुग्ण आमच्याकडे बघतात की त्या आम्ही त्यांच्या बहिणी आहोत आणि बहीण ही सुद्धा माताच असते.